कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्रावण महिना सुरू झाला असून अस्सल गावठी भाज्या बाजारात विक्रीस येऊ लागल्यात. भेंडी, दोडकी, कारली, भोपळा, वाळ, निरफणस, मुळा, पडवळ, लालमाठ या भाज्या तर चिबूड हे फळ ग्रामीण भागातून स्थानिक नागरिक विक्रीस बाजारपेठेत आणत आहेत. यामुळे स्थानिक छोट्या भाजी विक्रेत्यांना आर्थिक पाठबळ मिळते. श्रावण महिन्यात मांसाहार वर्ज्य असल्याने भाज्यांची मागणी सध्या वाढलेली आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूळ, माड्याचीवाडी या भागात मोठ्या प्रमाणात शेतकरी भाज्या पिकवतात. माड्याचीवाडी या भागात रस्त्याच्या बाजूला भाजी विक्रेत्यांनी स्टॉल देखील उभारलेले आहेत. या भाज्या स्थानिक पद्धतीने पिकवल्या जातात, त्यामुळे शहरातील नागरिक गावठी भाज्या खरेदी करतात. मुख्य म्हणजे या भाज्यांचे दरसुद्धा सामान्य लोकांना परवडणारे असतात. यंदा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने त्याचा फटका भाज्यांच्या उत्पादनावरती झालेला पाहायला मिळतोय.
दोडकी आहे, काकडी आहे, भेंडी आहे, कारली आहे, वाली आहे, लाल भाजी आहे, मुळा भाजी आहे, चिबूड आहे. चिबूड 50 रुपयापासून चालू होतात ते 100 रुपयापर्यंत. मोठ्यात मोठा घेतलं 100 रुपये गेला, तर खालोखाल घेतले तर 50 रुपयापासून चालू आहे.
काकडीचे दर कसे आहेत?
काकडी 50 रुपयाला 5, 6, 7पर्यंत देतो.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या उत्पन्नात जरा घट आहे, कारण यंदा पाऊस भरपूर लागल्यामुळे यंदा शेतीची भाजीपाल्याची नुकसान झाली आहे. कारण पालेभाजीला पाऊस जरा कमी प्रमाणात लागायला लागतो, त्याप्रमाणे यंदा भरपूर पाऊस लागल्यामुळे भाजी कमी आहे, मार्केटामध्ये शॉर्ट आहे, त्याच्यामुळे भाजीला मागणी भरपूर आहे पण भाजी कमी आहे. ते खत आणि शेणखतामध्ये जास्त आमचं प्रमाण असतो, कारण सध्याची खतं जर बघायला गेली तर 1,000-1,500 रुपये एक पोत आहे आणि ते आम्हाला सध्या परवडण्यासारखं नाही आहे, असा विषय आहे. त्याच्यामुळे आम्ही जास्त तो सेंद्रिय खत आणि शेणखताचा जास्त तो आपण वापर करतो.
गणपती सण येतोय, काय भाजीचा तुमचा धंदा व्यवस्थित होईल का, काय वाटतं?
भाजीचा धंदा व्यवस्थित होणार, पण भाजी यंदा कमी प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे बघूया रेट जास्त खाली वर होणार आहे यंदा भाजीच्या यानं, कारण दरवर्षी प्रमाणामध्ये यंदा उत्पन्न कमी आहे. म्हणजे यंदा बिये जे आपण घालतो शेतीमध्ये ते यंदा घालायला भेटले नाही. पहिले सुरुवातीमध्ये आपण बिये घालतो, पण ते यंदा 40 ते एक दिवस पाऊस असल्यामुळे यंदा भेटले नाही घालायला, त्यामुळे भाजीचे दर यंदा वाढणार आहे थोडेफार तरी.